जवळून खालून आम्हाला एक वाट दिसली आहे, त्या वाटेतून आम्ही आता जाऊन बघणार आहोत. आणि
खूप मोठं मोठं रूम आहे.
ते बघ काहीतरी आहे तिथं,
हे मशीन आहे.
हा, क्लॅस्ट्रोफोबिया.
इकडे बघ, इकडे बघ, या साईडला.
क्लास्ट्रोफोबिया. रूममध्ये काहीच दिसत नाही आहे सध्या इथे.
हे बघ, इथे एक रूम आहे. अबे, इथून एक गुप्त रोड आहे.
आणि इकडे समुद्रात बघा तुम्ही, वेगवेगळ्या प्रकारचे मासे येतात. हा पण मरून वरती आलाय.
थोडा वेळ.
आता आपण चाललो तोफ आहे जिथं वरती, तिथं कॅनन हिल म्हणून नाव आहे. या भरपूर स्टेप्स चढायला लागत पडलो असतो, भरपूर स्टेप्स चढायला लागतात इथून. बापरे बाप, बापरे बाप, बापरे बाप.
जाम जाम.
हे आल्यापासून तेच. इथं लिहिलंय कॅनन हिल तोफ 500 मीटरवर. ट्रेकिंग करून कसं वाटतंय?
खूप दिवसानंतर ट्रेक करतोय, थोडासा दम लागतो सारखा सारखा.
हां हां
ठीक आहे मित्रांनो, ट्रेकिंगला येत जा, फिजिकल ॲक्टिव्हिटी करत जा.
हां.
त्याच्या बोलण्यावरनं तुम्हाला समजत असेल की त्याची हालत काय आहे. त्याला एक शब्द बोलताना दोनदा धाप घ्यावा लागतो.
रेकॉर्डिंग चालू आहे बघ.
चालू झालं ते रेकॉर्डिंग.
आता आम्ही इथं बसलो थोडंसं, पाणी वगैरे घेतलंय. वरती
हमारी एकदम वर्स्ट हेल्थ कंडीशन हमको दिख के आ गई. कितने बजे है उसके. मेंटल हेल्थ एवढी खराब नाही, एवढी फिजिकल हेल्थ खराब आहे.
कॅन.
पहिला आम्हाला वाटत होतं काम करताना की आमची मेंटल हेल्थ खूप जास्त खराब आहे. हा दीपेश आणि हा ऋषिकेश आम्हाला इथं घेऊन आले, आम्हाला कळालं मेंटल हेल्थपेक्षा फिजिकल हेल्थची जास्त लागली आहे.
आणि येताना कोणतरी म्हणत होतं एक्सरसाइज करायची, हे करायचं, ते करायचं.
हा, दोन तीन वेळेस धाप घेऊन घेऊन एक्सरसाइज करा, एक्सरसाइज करा.
कोण होता तो?
आता आपण वरती जातोय, कॅनन हिल म्हणून आहे. गोप्रोमध्ये मी पहिल्यांदा शूटिंग करतोय. मॅडमने गोप्रो आणलाय. ह्याचा वाईड अँगल एवढाच आहे का मॅडम?
हां, मे बी.
गळ्यातून
मित्रांनो, आता आम्ही निघालो थोडा विश्रांत, थोडी
दीपेशला पण ब्लॉगिंग इन्स्पिरेशन कुठनं आली?
मला मुंबईकर
हा,
विश्रांती घेतली आणि आता आम्ही निघालो पुढे
निखिल
मुंबईकर निखिल.
पुढे ट्रेक करायला.
बायकिंग करतो ना, मोटो ब्लॉगिंगचं.
हे आमचे कवळे सावळे
कवळ
दिसत नाही आम्ही काहीच.
ऋषिकेश दादा आणि हा Dipesh दादा, मेन
Dipesh Bhoir, दीपेश दादा.
दीपेश दादा भोईर,
आम्हाला ट्रेकसाठी हे करणारा, इन्स्पायर करणारा. आणि हे आमचे सेकंड स्पॉन्सर, हे फर्स्ट
मग तू असंच बोलत राहा वरपर्यंत जाऊसपर्यंत.
इन्स्पिरेशन महाग पडली.
स्पॉन्सर. आणि हे
म्हणजे चढायला लागते.
आणि समोर तुम्ही बघू शकता किल्ला.
हा समोर आहे किल्ला. ओके,
अतिशय मोठी अशी ही तोप आहे,
अतिशय मोठी अशी तोफ आहे.
इथून पूर्ण कव्हर होतोय. इथून पुढं
अतिशय मोठी, अतिशय वेगळा असा आळस मला आलेला आहे.
अतिशय युनिक.
त्यामुळे खरंच मला पडू दे, जे काही बाहेर घडते ते घडू दे, डावे उजवे भेटतात तर भेटू दे. पुढे काय?
आपल्याला खायला डाळ भात खाली पण भेटू दे
आणि ह्या कचऱ्याच्या बाटल्या पण कोणीतरी उचलू दे.
आणि जे कचरा टाकतात त्यांना पण थोडं कळू दे.
माझ्याशी नीट बोलायचं.
नीट बोलायचं. पाण्याचं
आणि जे कचरा
हा,
अतिशय मजा आली, मजा मजा मजा.
खूप मजा आली.
अतिशय मजा आली, मजा मजा मजा.
<laughs> तुझ्या टी शर्टवर काय लिहिलंय?
रा रे
राये ए रे,
रे रे
रा रे
रे रे रे रा रे.
इकडे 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 जवळ आहे जरा. काय लिहिलंय बघ.
रा रे.
रा रे र
हा,
नाही
अरे
झालं तुमचं पिऊन? <laughs> आता माझी पाळी आहे.
<laughs> मी तुला रेकॉर्ड कर. शी, कोणच तुला प्रमोशन साठी ऍड देणार नाही. असं कोण पिते? असं असं जरा असं.
एवढे नजाकत आणि आदानमध्ये नाही मला आवडत. हे काय बघता इकडं?
Bro, drink water.
तुम्हाला दिलं नाही म्हणून का?
Drink water. Water is the life.
द्या ना, पितो.
Life is the water. Water is the life.
द्या इथं, पितो ना.
एक काम कर मयूर, आम्ही खाली,
सब बह रहा है, जिंदगी भी बह रही है, लाइफ भी बह रही है, पानी भी बह रहा है.
एक काम कर मयूर, आम्ही ना खाली जाऊन जेवतो, तू पाणीच पी. समुद्राचं पाणी पी जाऊन.
Water is life.
Water is life. आम्ही मच्छी कोळंबी खातो.
वाटर is ऐसा बहता है ना, वैसा भी जिंदगी भी ऐसी बहती चली जा रही है. उम्र ऐसा ढलता चला जा रहा है.
कुठं भेटी?
सबकी जिंदगी के लगे पड़े इधर, कुछ कोई कुछ नहीं बोलेगा. ऋषिकेश का थोबड़ा देखो, वो वैसे ही रहता है, उसके मुंह पे 12 ही बजे रहते हैं. क्यों ऐसा?
तुला लिप ग्लॉस देऊ का रे? लिप ग्लॉस देऊ तुला?
वो चश्मा क्यों पहना है तूने?
नंबरचा आहे, नंबर आहे नंबर.
बाबा, माझा पण नंबर आहे, माझं पण डोकं दुखतंय.
हा नंबर कधी आहे? तू कधी घातला नाही नंबरचा चष्मा.
लय लय घाण केले रे, लय घाण केले. UNESCO world heritage साईटच्या नावावर कलंक
UNESCO world heritage site.
ये क्या है?
आहे.
हे बघा, फॉरेनवरनं माणसं आली तिथे, जर्मनी, जपानवरनं आणि
नाही, ते साऊथ आफ्रिका मधून आले जाते.
जर्मन.
जर्मन.
जर्मन शेफर्ड आहेस का तू?
नाही नाही, जर्मन नाही ते, फ्रेंच फ्रेंच.
अच्छा, जर्मनी भाषा थोडी फ्रेंच बोलून दाखवा ना थोडी.
सायबेरियन.
पत्र पत्रे पत्रे पत्र पत्रे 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 पत्रे.
तू तू रे.
रे.
पत्रे पाण तुत्रे पित्रे दात एवढे फाते पत्रे पित्रे.
हां, बस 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 बस.
मी स्पष्ट मराठीत बोलते बाबा, मला असलं बोबडं बोलता येत नाही.
आता आपण दुसऱ्या तोफेजवळ आलो आहोत आणि दुसऱ्या तोफेजवळ खालून आम्हाला एक वाट दिसली आहे.
खाली जाऊन.
त्या वाटेतून आम्ही आता जाऊन बघणार आहोत.
मंजुमन बॉयज करते.
मंजू मला
मंजुमल, मंजुमल.
अरे बाप,
आणि इथून खालून पण एक रोड आहे, इथून आता आम्ही जातो. हाय शपथ, जाऊया ना, काय आहे तर बघूया.
जायचं सर.
टॉर्च ऑन करा.
खाली मच्छर विच्छर काय काय असते, टॉर्च ऑन करा.
गेले ऑन.
भाई लांबपर्यंत बे.
गुफा आहे,
अबे हे बघ,
बघू
अबे रूम आहे तिथं मोठं मोठं,
दिसणार नाही इकडे, एकदम डेंजर आहे. आणि
खूप मोठं मोठं रूम आहे.
ते बघ काहीतरी आहे तिथं.
हे मशीन आहे,
अच्छा, मशीन आहे काय?
खाली बघून चला.
खूप मोठी मशीन आहे.
टॉर्च मार ना ऋषी.
इथून माझ्या मते ते काहीतरी ऑपरेट करत असेल.
बघू बघू.
हे बघ,
त्या टायमाला सर मशीनी कुठे होत्या पण?
हे बघ ना, आता ही मशीन आहे आणि बघ इथं दिवा लावायला जागा आहे. ही एक दिवा लावायला जागा आहे.
देवळ्या देवळ्या.
खाली सब खड्डे बिड्डे बघ, खड्ड्यात कुठं पाय नको ठेवू.
अशा जागांची ज्यांना भीती असते त्यांना काय बोलतात मॅडम? तुम्हाला शब्द लक्षात आहे का?
बघ इकडे बघ,
कोणता तरी फोबिया असतो ना,
हा, क्लॅस्ट्रोफोबिया,
इकडे बघ, इकडे बघ, या साईडला
क्लास्ट्रोफोबिया.
बरोबर.
Close places.
आता आपण ह्या साईडला पण जाऊन बघत आहोत.
हे बघ, हे बघ, इथं बघ वरती काय बघ.
हा, हे गोळा द्यायसाठी असेल.
सॉरी, रूममध्ये काहीच दिसत नाही आहे सध्या इथे.
हे बघ, इथे एक रूम आहे. अबे, इथून एक गुप्त रोड आहे.
ए गुप्त रोडचा.
अच्छा, इथून आपल्याला एक गुप्त रस्ता भेटलाय, म्हणजे आपण फिरून तिथूनच येतोय.
अरे म्हणजे आपण तिथून एक्झिट मारण्यापेक्षा आपण इथूनच गेलो असतो तर चाललं.
हा हा हा,
अरे नाही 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 नाही, हा इथंच संपतोय.
नाही नाही, हा चोरवाट आहे ही बहुतेक.
चोरवाट कशाला?
चोरवाट म्हणजे मॅडम आक्रमण वगैरे झालं तर.
हा समजलं मला. नाही, पण मला नाही वाटत की चोरवाट असणार आहे.
बेट आहे तरी पळून पळून कुठं पळणार?
हा.
पण बघा ना याचं स्ट्रक्चर बघा ना कसं आहे.
इकडनं बघा ना, जायला रस्ता आहे.
अरे बाबा, हा तर आताच आहे, तेव्हा तर थोडी ना आता असणार आहे.
बापरे, एकदम मिस्टिरियस वाटते गुफा.
बरोबर.
आपण तरी एक रूम एक्सप्लोअर केला नाही अजून.
मिठाचा बघ कसं साठा केलेला.
त्या साईडला होता.
रूम एक्सप्लोर करायचा आहे आपल्याला आता. टॉर्च मारा.
Is anyone here?
No.
मला आवाज आला आतमधनं.
आई शपथ, बेकार रे.
ऋषी, ऋषी, ह्याची पॅन्ट अख्खी ओली झाली आहे मयूरची.
पण
हे बघ, इथं तू बघितली ती जाळी.
हा, मी याच्यावर उडी मारत होते. चल भाई, कसलं
तर आता आपलं सगळं बघून झालंय. फायनली आम्ही आता पॅकअप आमचं करतो, खाली जातो. ते बघा भुका लागल्या, खातो बाबा खातो काय ते. माझी जास्त पाणी प्यायची इच्छा आहे. ही लोकं नॉनव्हेज खाणार आहेत, मला व्हेज खायचं आहे.
नाही, मला पण पाणी प्यायचं आहे.
माझं मंगळवार आहे.
पाणी आहे बॅगमध्ये.
पाणी आहे काय बॅगमध्ये? असेल तर दे बाबा, बेकार ऊन लागतं बेकार.
मला पाणी एवढी हे चढूनच आहे ना लोकांची हवा टाईट होते.
मग ऋषिकेश कसा वाटलं ट्रेक?
हो बापरे,
हा, कसला भारी वाटतं माहिती आहे हवा इथे.
दम निघून गेला.
दम निघून गेला.
ही छत्री माझ्या डोळ्यात जाणार आहे आता. इथे तुम्ही बघू शकता चालुक्य रेस्टॉरंट म्हणजे उपहारगृह आहे. हे आपल्याला वन डे साठी आपण इथं राहू शकतो. फक्त काय आहे की रात्रीचं स्टे नाही आहे इथं, दिवसभर आराम करू शकतो. पण आपण इकडे फिरायला आलो तर आराम कशासाठी करणार हा पण एक पॉईंट होतो. पण जे वयस्कर वगैरे मंडळी आहेत त्यांच्यासाठी हे चांगलं आहे.
किती मस्त आहे.
इथं चेसचे सोंगट्या आहेत आणि चेस बोर्ड पण आहे. एकदम मस्त क्वालिटी पण एकदम छान आहे, एकदम भारी आहे.
350, 3500.
गोकू पण आहे.
नाही महाग असेल ते, हे मटेरियल वेगळं आहे हो.
अरे हे जास्तच महाग आहे.
महाग आहे, महाग आहे.
माझ्याकडे होतं मला असं वाटतंय.
सगळे अँटिक आणि युनिक प्रकारच्या गोष्टी बघायला मिळतात.
माझा भाऊ होता एक, त्यांनी आणलं होतं हे.
मच्छर चावली,
माशी.
ए, इथे अव्हेंजर्स पण आहेत.
माशी चावते माशी.
एक घे, एक
आता पुन्हा आम्ही त्याच हॉटेलमध्ये आलो जेवायला. जेवणामध्ये काय सकाळचा टेस्ट आम्हाला आवडला म्हणून आम्ही तिथे आलो.
सकाळचं टेस्ट चांगलं होतं.
मला तर व्हेज आहे, या बाकी सगळ्यांना. तू नॉनव्हेज खाणार आहेस का?
हा.
तू जेवणार आहेस का?
हो.
तुला आवडत नाही ना बाहेरचं?
बाहेरचं? नाही नाही, हॉटेल चांगलं आहे ना. हे बघ तिकडे लिहिलंय.
जो भी लेना दो लेना.
तिकडे लिहिलंय बघ, all foods made in refined sunflower oil.
अच्छा, म्हणजे तू
All foods made in refined sunflower oil.
आणि तू बाकीचे जे आईस्क्रीम वगैरे खा खा करतोस किंवा तिथे येऊन चिप्स वगैरे खातोस पाम तेलमधले, ते तुला चालू काय नसतं रे ब्रँड वगैरे, असं काय नसतं, सब धोका आहे.
Brand value.
माझं डोकं दुखायला लागलंय, बाकी काही नाही. मला असं जास्त झालंय.
नाही, इकडे छास आपण सर तीन छास मागूया आधी.
मुझे घर जाना है, मुझे घर जाना है.
आधी नको जा.
चमचे बिमचे नाही वापरायचे. आपला हात जगन्नाथ,
हे?
आपला हात जगन्नाथ.
लाईट कधी आली काका इकडे?
22 फेब्रुवारी 2018मध्ये.
आणि काका, पाण्याचं कसं काय कनेक्शन आहे इथे पिण्याच्या पाण्याचं?
ह्या वर्षी खूप म्हणजे असं गेल्या वर्षी पाऊस कमी झाल्यामुळं खूप या म्हणजे Mumbai वरनं ते टाटा रिसर्चमधून पाणी येतं, म्हणजे ते खाऱ्या पाण्याचं बनतं ना गोडा,
हा.
हो हो.
ते त्याच्यामध्ये ते आमच्या बोटीने आणतात, असं ते भरण्या द्यायला लागलं.
पण मग तुम्हाला स्वयंपाक बनवायला किंवा वगैरे पाणी संपलं तर मग विषय संपला.
नाही, तसं आहे समजा पाणी, पण काय असतं, माणूस जे वस्तू कमी असतं त्याचं साठवण जास्त करतो, तशा पद्धतीने आहे का.
हा. अच्छा.
आता बघा, ह्या बोटीसुद्धा आता एक 8-10 दिवसात बंद होतं, तरी पण आम्ही ते 3 महिन्याचं स्टॉक करून ठेवतो, कारण पुढचं आपलं हे
आणि व्यवसाय म्हणून इकडं फक्त हे दुकान, हॉटेल हेच.
दुकानच आहेत, काही थोडे मासले मारणारे पण आहेत.
शेती वगैरे चालतच नसणार इकडे बिलकुल.
शेती नाही. आपू कालाखट्टाला थोडा कोकम.
आपण वेगवेगळ्या प्रकारच्या व्हिडिओ बघतो मोठ्या मोठ्या शिप्सच्या. त्या शिप्समध्ये पण ते लोक सांगतात की आम्ही जे समुद्राचं पाणी आहे ते खारं पाणी गोड्या पाण्यामध्ये रूपांतर करून ते वापरलं जातं. तसंच काहीतरी इकडे पण बघायला भेटतं आपल्याला. आणि पिण्याच्या पाण्याची इथं खूप वांदे आहेत. ते कोणती बोट बोट म्हणलं का कुठून?
स्टोरेज जास्त.
आपल्या आमच्या गावातली एक इंद्रायणी म्हणून बोट आहे आमच्या,
इंद्रायणी म्हणून बोट.
हा हा, बघितली होती.
आपण आलो
हां हां,
आपण त्यातच
आपण
तिथून पाणी येतं.
आलो.
त्यातून त्याच बोटीतून आलो आपण.
आपण त्याच
त्या बोटीचा आणता इथून ते काय
हां हां हां, तिकडे आपण नाव घेतलं ना त्या बोटीचं.
इंद्रायणीमध्येच आलो आपण. हा.
सावकाश. तर असं थोडक्यात
त्याच्यामध्ये
काय गेलं?
इथं आहे, इथं विहिरीमध्ये पाणी साठवलं जातं आणि त्या पाण्याचा उपयोग केला जातो, म्हणून इकडे पाणी जपून वापरतात.
डोळ्यात गेलं काय?
प्रत्येक वॉशरूमच्या मध्ये आतमध्ये लिहिले की तोंड धुण्यासाठी पण पाणी वापरू नका.
काका, एवढे वर्ष बिना लाईटीचं कसं काय राहिले लोक मग इकडे?
नाही,
तेव्हा पण टुरिस्ट येत असणार आहेत, बरोबर?
टुरिस्ट चालूच होते, पण काय होते, तेव्हा लोक जे जुने लोक आहेत ना त्यांना ते जमून जायचं त्याला,
मग हा.
हां, समजलं. हो.
हां, जुन्या लोकांना.
एक गोष्ट सांगा, अख्ख्या बेटवर एसी कोणाकडे आहे?
मला वाटतं एसी नसणार जास्त, नाही थोडेसे असतील, पण मला त्याची कल्पना नाही.
बिलकुल नाहीये.
त्यांना. पण जे नवीन जनरेशन आहे त्यांना थोडंसं AC लागतं असं आहे.
पाहिजे. हो हो.
आणि मग मेडिकल इमर्जन्सी झाली, डॉक्टरची गरज पडली, मग लोक कुठे जातात?
ते आपलं जिल्हा परिषद त्यांचं ते पंचायतचं असतं सब सेंटर.
इथे आहे,
हां, ते पोलिओचा डोस वगैरे असल्यानंतर येतात. बाकी आणि
नाव्यावरून येतात ते.
नाही, उरणवरनं कोविडचे जे हे होतं ना डोस, त्याचं
वॅक्सिन वगैरे.
हा हा हा.
वॅक्सिन आम्हाला पंचायतने दिल्या होत्या, ग्रामपंचायतने.
तर काकांची ते चौथी पाचवी पिढी आहे, तर त्यांना मी एकदा thank you बोलू इच्छितो की त्यांनी आपल्याला एवढी सुंदर माहिती सांगितली. या इकडे आपल्याला अशी कोणी माहिती सांगितली नसती सदा. जेव्हा आम्ही त्यांना विचारलं की आम्ही तुमची व्हिडिओ शूटिंग करू शकतो का, तर ते बोलले ठीक आहे, आणि त्यांनी आपल्याला ओव्हरऑल एक बेसिक माहिती सांगितलेली आहे. तर काका thank you तुम्हाला.
धन्यवाद साहेब, नमस्कार.
परत चावलं मला.
अरे यार, त्याच्या तोंडाला आलता फेस, मॅडमनी त्याला पकडलं शेवटी.
हॅलो हॅलो,
अथक परिश्रमानंतर खेकडा आपल्या हातात, खेकडा म्हणजे चिंबोरा. मेमरी भरपूर आहे स्टोरेज, पण चार्जिंग फक्त 8 to 10% आहे.
हा बोल ना. अरे रेंज ना, मग मी तर काय करू? का रेंज देते ती बघा.
त्याच्यामध्ये आपल्याला ॲडजस्ट करावं लागेल.
का
कट करून.
काकडी देते.
हा, एक एक.
किती एक नाही, एक घेता नाही एक.
हा, एक घ्यायचं का रे? खाणार?
मी खाईन.
हा ठीक आहे,
घ्या मग,
इथं आम्ही घेतोय फ्रूटचा सॅलेड, सलाड.
हे घेऊ.
घ्या कुठला तरी घ्या.
हेच घ्या ना, वॉटरमेलन.
मीठ टाका, हे मीठ आहे बघा.
फुसफुस तसं नाही, टूथपिक आहे ना ते, टूथपिक. हे काय साहेब बसले, साहेबांचं पोट खराब झालंय.
माझं नाही झालं.
ह्याचं झालंय, ह्याचं.
अरे यार दमलो यार.
आपण मध्ये पकडू ते. तुम्ही कुठं बसणार?
आम्ही इथं बसणार टेबलावर.
तू खाणार नाही, तू चेअर का घेऊन बसलास? घे ऋषिकेश.
घेतो.
ले फ्रूट सलाद, लो फ्रूट सलाद लो.
ऐ ग परमेश्वरा.
गरमीमध्ये चांगलं वाटतं.
माझा पण करला फोटो.
हो, तुमचं पण काढतो ना.
कशाला नको, काही नाही, मला नावच नाही.
नाव काय तुमचं? <laughs> इकडं काकडी पण घेतली आता आम्ही. ॲक्च्युली आम्हाला पाणी पाहिजे होतं, पण हे जास्त चांगलं आहे पाण्यापेक्षा. घ्या मॅडम. शीतल मॅडम, आम्ही तुम्हाला मिस करतोय, तुम्ही आल्यात नाही.
तू रोएगा.
पछताएगा. ठीक आहे, मलाही नाही, अजिबात नको मॅडम, नको, खरंच नको.
पुढचं येत नाही. घे,
ब्लर आहे ना, ब्लर दिसेल जरा पण.
अरे यार, हे कुठनं खाणार आता? याच्यात माझं आधीच पोट भरलंय मॅडम. मी कलिंगड वगैरे भरपूर खा खा केलंय, ठुसलंय.
हे घे, हे घे.
MGM आहे सर भरपूर.
गया ये हम नहीं बोल रहे मैडम, बढ़ते जा रहे बढ़ते जा रहे. मैडम बोले बहुत जगह है, बहुत जगह है. हम वही बोल रहे हैं कि पेट में नहीं जगह है, नहीं जगह है.
नाही जगा आहे,
फिर
मेरे जगह में
नाही जगा आहे.
बोल रहे बहुत जगह है.
है तो तुम्हारे जगह में भी रहेगा.
तुम्हारा जगह में तुम्हारा यार.
कुठनं खाणार आहे मला काहीच नाही समजत. मॅडम तोंडाने सांगतात, तोंडाने खायचं.
नाही, मी नेरूळला राहतो.
खा खा कवड़ा है.
हे मला क्लिनिक आहे, क्लिनिक.
याने शूज काढले आणि आपल्याला
या ना, आताच काढलेली, पुन्हा यांचं बोलतात की चला म्हणून.
ले जा मेरी हाथ भी ले जा मेरा है.
आणि बुटं फाटली माझी आता. झाले तिचे पैसे वसूल झाले, पैसे वसूल झाले तिचे.
झाला टाइम झाला,
एक साल यूज किया ये 6 महीने.
आता नवीन घ्यायचा.
घातलेली सालभर घातली असतील.
अरे बस मग पैसा वसूलच्या वरती वरती.
ठीक आहे, पैसा वसूल.
कितीची घेतलेली ती?
वरती वरती 550-600 रुपये.
We don't disclose the price of the object.
Okay okay okay, got it.
ये हाई क्लास माल है, ये सबको नहीं मिलता.
असं काय नाही, असं काय नाही. माझ्याकडे काय काय शूज आहेत ते 2 वर्षाला मी वापरतोय. आता दिक्कत होत की ऐकतो
या माणसाने सकाळपासून खा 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 केले आणि आता पोट दुखते म्हणून कंप्लेंट करते.
मी नाही ऋषी बाबा, मी नाही दुखत, माझं नाही दुखत आहे.
तुम्हीच तुम्हीच.
माझं मगाशी गॅस झालं होतं, आता काय नाही होत आहे, आता एकदम ओके.
आता आम्ही चाललो घरी फायनली. बाकीच्या जे शूटिंग्स आहेत ते तुम्हाला गोप्रोमधून बघायला मिळाले असेल. माझी मोबाईलची चार्जिंग डेड होती, ते काय दादांच्याकडे आम्ही 20% चार्जिंग होईपर्यंत मोबाईल चार्ज केले आणि त्याच्यानंतर आता बाकीची जी शूटिंग आहे ती गोप्रोमध्ये मी घेतली आणि आता गोप्रोमधून याच्यात शिफ्ट करायला लागेल, ते दुसरं डोक्याला ताप आहे. तर आम्ही जातो, जाताना पण थोडंसं दाखवतो जसं घेता येईल तसं. आणि आता मेडिकललाच जाणार होतो मी डायरेक्ट OPDवर. रात्रभर दमलोच तरी पण आम्ही काम करणार. आता आम्ही निघालोत, 6 वाजलेत आणि आम्हाला उतरवताना या साईडला उतरलेलं आणि आता जाताना आम्हाला तिकडून जायचं आहे. थोडं चालायला लागणार आहे आपल्याला, जिथून ती टॉय ट्रेन येते त्या साईडनं आपल्याला जायला लागणार आहे. आणि
ए खाली बघ, केक फोडशील.
आता हॅपी बर्थडे झाला असता थोडा आपला, थोडक्यात वाचलो, ऋषिकेशने वाचवला.
थोडक्यात
ही बघा टॉय ट्रेनची पटरी आहे इथं.
4 फूट होता.
मॅडमला कैरी खायची आहे.
नाही, मला काही
मॅडम एवढूसं खातात आणि बाकीचं आम्हाला खायला लावतात.
ट्रेनचं इथं तिकीट काढायचं आहे.
ठीक है, ट्रेन, यहाँ ट्रेन का टिकट मिलता है यहाँ पे.
चार जण आणि बघ.
कितना टिकट का प्राइस है? 10 रुपये का एक ट्रेन.
10 रुपये देत करतो रे.
लोकांची गर्दी बघू शकताय ट्रेनसाठी. आणि हे कुत्रं मध्येच आहे ट्रॅकच्या.
Mumbai सारखी चढताय.
आला लोकल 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 सगळी चढतात लोक.
अरे चढना.
पटापट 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 पट. आणि बसलो आम्ही. आपण एवढं जागा शोधण्यासाठी प्रयत्न करतो आणि सरळ जाऊन पुढे बसलोय. आता माझ्या हातात नाही, वाचत नाही. काय बोलायचं तुम्हाला मयूर सरांबद्दल?
बहुत ज्यादा बदतमीज आदमी है, अकल नहीं है, अकल घास चरने गई है उसकी.
ठीक आहे, बसलो आपण, टेन्शन नाही.
तिकडून घे, तिकडून घे.
GoPro GoPro.
मी त्या ट्रेन
2 मिनिटामध्ये आलो, 2 मिनिटात. पण 2 मिनिटात इकडे मजा आली एकदम भारी. ए भारी पकडलं मग एकच आहे, अजून आहे.
तू इकडे इकडे आतमध्ये
आपण चाललो आता
बालू बघा, तू माझ्याच जागावर येतोय.
बोटीत बसलो आणि बालदी भरून. आता बघा, हा टाकला, या टाकला टाकला टाकला. आता येणार. याला लागला, याला लागला, गेल.
गेला त्याचा.
नाही, यायला लागलं नाही काय काही.
आणि इकडे समुद्रात बघा तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे मासे येतात. हा पण मरून वरती आलाय.
मॅडम तुम्ही हातात थोड्या वेळापूर्वी असं कसं आला व्हिडिओ पण नाही हे कसं आला असं कसं आला? कुठं तरी तिकडून आला असेल मग.
अरे इथं बसतात ना, इथून आला. बाबू नाव काय तुझं?
सक्षम.
पूर्ण नाव?
सक्षम संदीप पाटील.
सक्षम पाटील. आताच त्यांनी गल टाकलाय. दोघांपैकी पहिला कोणाला भेटते तो बघूया आपण. तुझं नाव काय रे बाबू? पार्थ.
पार्थ
पूर्ण नाव काय?
पार्थ सचिन भगत.
पार्थ सचिन भगत. तो पाटील आणि यो भगत.
बघ, मी आता ते कॉम्पिटिशन चालू आहे, मी सुपरविजन करतोय.
हा रेफरी आहेत, रेफरी.
कोणाला पहिला मासा भेटतो ते बघू आपण.
तू मच्छी खाऊन लगेच छाछ पिलाय, मी मच्छी खाऊन एखाद 2 तासांनी छाछ पिते, तर ते पण जलता है मजनू मुझसे.
डोल डोलते वाऱ्याव बाय माझी, डोल डोलते वाऱ्याव. गेला गेला गेला. हाय काय तर आम्ही दोघंच आहोत बोटीवर आणि 2 पोरं आहेत. बाकी सर आणि मॅडम त्या साईडला आहेत. माझा चॅनल आहे यूट्यूबला, Dipesh Bhoir, सबस्क्राईब करा.
हा चालेल.
भेटला का? नाही गेला.
हा आला.
आला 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 आला. कडक. इथं वरती दाखव असा. भारी. तुला नाही भेटला का रे? याला एकच भेटला मगापासून. ऍक्च्युली ती बोट आम्हाला तिथून हॉर्न देते की येऊ नका पुढे, येऊ नका, ठोकेल तुम्हाला, ठोकेल. तरी पण आमची बोटवाले आम्ही एकदम डेंजर आहोत, सेलर डायरेक्ट नेतोय बोट. आता आपला समोर दिसतोय डेस्टिनेशन.
ए स्पीड वाढव की.
स्पीड वाढली, स्पीड वाढली.
चला तर आता फायनली आपण आलेलो आहे Gharapuri वरून न्हाव्याला. आपल्याला तिथे 6:30 वाजता बोट आली होती, बरोबर अर्ध्या तासामध्ये आपण इथं पोहोचलो. 7 वाजले आता आणि ओव्हरऑल आपला प्रवास तो खूप छान झाला. बोटीचा पण प्रवास एकदम मस्त झाला आणि तिकडे आपण वर गेलो होतो टेकडीवर, लेण्या वगैरे बघितल्या, एकदम मस्त वाटलं. आणि आमचा पानसटपणा व्हिडिओमधला तुम्हाला आवडला असेल आणि ओव्हरऑल इन्फॉर्मेशन आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा,
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबल्याशिवाय जाऊ नका.
सबस्क्राईब करा,
हां, आणि भरपूर लवकरात लवकर आपले 2500 सबस्क्रायबर पूर्ण होत आहेत, 100च काहीतरी बाकी आहेत, ते पण करून टाका.
लवकरात लवकर फॉलो करून टाका.
आणि हां, आणि शेअर पण करा.
काय काय पुढे काय?
पुढे काय एवढं सबस्क्राईब
काय सबस्क्राईब करा, सबस्क्राईब
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.